श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वात आधी आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खरंच खूप खूप मनापासून स्वागत. तर भाविक भक्तांनो, आज आपण बजरंग बाण काय आहे, या स्तोत्राचे पठण केल्याने काय अनुभव आपल्याला येतात आणि कोणते नियम आपण यासाठी करावे ते आपण बघूया. श्री हनुमान हे हिंदू धर्मातील एक महान शक्तिशाली, बुद्धिमान आणि अमर देवता आहे, जे अंजनी माता आणि केसरी यांचे पुत्र असून वायुपुत्र म्हणूनही ओळखले जातात. रामभक्त हनुमान हे रामायणातील एक महान पराक्रमी आणि निस्वार्थ सेवक होते. हनुमान चालिसा, हनुमान अष्टक, सुंदरकांड, बजरंग बाण, हनुमान स्तवन असे बरेच स्तोत्रे तुम्ही ऐकले असेल. यामधील एक म्हणजे बजरंग बाण. हे स्तोत्र संत तुलसीदास यांनी रचले, जे लोकप्रसिद्ध हनुमान चालिसा व रामचरित मानसाचे लेखक आहेत. बजरंग बाण हा श्री हनुमानजींना समर्पित एक शक्तिशाली स्तोत्र आहे, ज्याचा अर्थ एखाद्या बाणासारखा लक्ष्यभेदी असतो. भक्तांसाठी अडथळे आणि संकटे दूर करण्यासाठी हे एक शक्तिशाली स्तोत्र आहे. या स्तोत्राच्या पठणाने भक्तांना खूप लाभ होतो. मानसिक शांती, आध्यात्मिक ऊर्जा, शारीरिक मानसिक स्वास्थ्य सुधारते आणि भीती दूर होते. हा मंत्र जिवंत भक्तीने जपला जाणारा स्तोत्र म्हणून ओळखला जातो. बजरंग बाण या स्तोत्रामध्ये श्री हनुमानाच्या शक्तीचे वर्णन केलेले आहे. हे स्तोत्र शक्तिशाली असल्यामुळे विनोद म्हणून किंवा फक्त उत्सुकतेने करू नये. मन शुद्ध आणि भक्तिभावपूर्ण असणे आवश्यक आहे. अनावधानाने किंवा चुकीच्या पद्धतीने पठण केल्यास मानसिक त्रास होऊ शकतो. प्रभू हनुमान हे रामभक्त, बलवान आणि संकट निवारण करणारे आहे. ते भूत, प्रेत, कष्ट, रोग, संकटे इत्यादी सर्वांपासून आपले रक्षण करतात. बजरंग बाण हे भक्तांसाठी एक चमत्कारिक उपाय आहे. श्रद्धा, समर्पण आणि विश्वास ठेवून नियमितपणे पठण केल्यास मनोकामना पूर्ण होते, संकटाचा नाश होतो आणि श्री हनुमानाची विशेष कृपा होते. या स्तोत्राचे काही नियम आहे, ते म्हणजे कोणत्याही मंगळवारी किंवा शनिवारीच सकाळी सूर्योदयाच्या आधी जप करावा.
व स्वच्छ स्नान करून स्वच्छ वस्त्र घालावे आणि नंतर पूजेला सुरुवात करावी. पूजेसाठी पठणाची एकच वेळ ठरवावी. स्वच्छ, शांत आणि पवित्र जागा ठरवावी. पूजेसाठी हनुमानजीची मूर्ती किंवा फोटो ठेवून श्रद्धेने समोर दिवा लावून पठण करावे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे बजरंग बाणाचे पठण हे हनुमान चालिसासारखे रोज केले जात नाही. ते विशेष प्रसंगी, संकटकाळी किंवा विनंतीपूर्वकच केले जाऊ शकते. या पाठाचे पठण कुणीही करू शकते, म्हणजेच स्त्री किंवा पुरुष. फक्त ते मनापासून आणि मन एकाग्र करून केले पाहिजे. या पठणाने खूप भक्तांना अतिशय उत्तम असा अनुभव आला आहे. बजरंग बाण ही रचना हनुमानजीच्या भक्तीच्या परमोच्च अवस्थेत तयार झाली. असे मानले जाते की तुलसीदास यांना एका वेळेस काही अपार संकटांना सामोरे जावे लागले. त्यावेळी त्यांनी ही रचना केली आणि हनुमानजींना साथ घातली. त्याचे फलस्वरूप त्यांचे संकट दूर झाले आणि ही रचना प्रभावशाली ठरली. हे स्तोत्र म्हणजे शुद्ध भक्तीचे शास्त्र आहे. प्रत्येक ओळीमध्ये हनुमानजींचा पराक्रम, शक्ती आणि भक्तांचे रक्षण करण्याचे सामर्थ्य या स्तोत्रामध्ये आहे. म्हणून आपण या स्तोत्राचे नियमपूर्वक पठण करावे. जय श्रीराम, जय श्री हनुमान.